अहो, जळगावमध्ये चार मारले गेले. तुम्ही पत्रकारांना सुद्धा मला विचारायचं आहे, ते फक्त श्रीमंतांच्या घरची लफडी आहेत म्हणून तुम्ही दाखवता का टीव्हीवर? तुम्ही लोकांनी दाखवलं नाही. त्याच्यात कोणाकोणाचे फोन गेले, एस पी कोणाकोणाशी बोलला, याची कधी काही चौकशी झाली नाही. लोकांची हिंमत वाढली आहे. म्हणजे मीडियाही आता श्रीमंत आणि गरीब असा भेदभाव करणार का? संवेदनाच हरवल्या आहेत. किती जणांनी मीडियावरती दाखवलं असा असा अपघात झालाय म्हणून?
डॉक्टरनी ब्लड सॅम्पल चेंज केल्याचा प्रकार घडलेला आहे.
नाही, ब्लड सॅम्पल वगैरे हे काय ह्या सरकारला नवीन नाही. तो नाही का तो पळाला होता तो ड्रग माफिया ससूनमधनं, हे सगळे तसेच आहेत. अहो, जळगावमध्ये चार मारले गेले. तुम्ही पत्रकारांना सुद्धा मला विचारायचं आहे, ते फक्त श्रीमंतांच्या घरची लफडी आहेत म्हणून तुम्ही दाखवता का टीव्हीवर? जळगावमधले तीन जण मर्सिडीज खाली चिरडली गेली, चिरडली. रस्त्यावर बसले होते बिचारे गरीब माणसं, चिरडले गेले. त्याचा साधा नामोल्लेख कुठल्या पत्रकार पत्रकारांनी केला नाही, कुठल्याही पेपरमध्ये आलं नाही, तुम्ही लोकांनी दाखवलं नाही. त्याच्यात कोणाकोणाचे फोन गेले, एस पी कोणाकोणाशी बोलला, याची कधी काही चौकशी झाली नाही. लोकांची हिंमत वाढली आहे. कारण का आपण सुद्धा सिलेक्टिव्ह असतो. मृत्यू हा त्याचा झाला काय आणि तिचा झाला काय, गरीबाचा झाला काय आणि श्रीमंताचा झाला काय, मृत्यू मृत्यू आहे. इथे पोर्शेने उडवलं आणि ती दोघं बिचारी तरुण मेले. तिथे मर्सिडीज खाली एवढीशी चिंटुरली पिटुकली पोरं आणि त्यांची आई मेली. त्याला काय वाटलंच नाही. संवेदनाच हरवल्या आहेत. किती जणांनी मीडियावरती दाखवलं असा असा अपघात झालाय म्हणून? मला हा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. म्हणजे मीडियाही आता श्रीमंत आणि गरीब असा भेदभाव करणार का? त्या गरीबाला कोण न्याय द्यायला पुढे येणार की नाही? त्याच्याबद्दल भाष्य होणार की नाही? मस्तवालपणाने मर्सिडीज चालवत असलेला एक माणूस आपल्या आपल्या समोर दोन मुलांना मरताना आई बघते, ती आई सुद्धा मरते, आपल्याला काहीच भावना नाही.